आश्रयाला आहेत. आणि आता दुसऱ्या बाजूला आहे सध्याचं सरकार.
मोहम्मद युनुस यांचं अंतरिम सरकार.
बरोबर. त्यांनी या निकालाचं स्वागत केलंय. त्यांच्या मते पीडितांसाठी हे म्हणजे न्यायाचं पहिलं पाऊल आहे.
म्हणजे देशात दोन स्पष्ट गट पडलेले दिसतात. एकासाठी हा न्याय आहे तर दुसऱ्यासाठी राजकीय कट.
अगदी.
आणि मग इथूनच प्रकरण आणखी गुंतागुंतीचं होतं. निकालानंतर लगेचच बांगलादेश सरकारने काही पाऊल उचलले का?
हो, आणि इथेच भारताची भूमिका केंद्रस्थानी येते. निकाल जाहीर होताच बांगलादेश सरकारने भारत सरकारकडे शेख हसीना आणि कमाल यांच्या प्रत्यार्पणाची म्हणजे एक्स्ट्रडिशनची अधिकृत मागणी केली आहे.
पण भारत आणि बांगलादेश यांच्यात प्रत्यार्पण करार असला तरी ही प्रक्रिया इतकी सोपी नसते, नाही का?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. अजिबात सोपी नाही, कारण या करारामध्ये एक खूप महत्वाची अट आहे.
कोणती अट?
जर गुन्हा राजकीय स्वरूपाचा असेल तर प्रत्यार्पणाची विनंती नाकारण्याचा अधिकार भारताला आहे.
अच्छा, म्हणजे आता सगळा खेळ राजकीय गुन्हा या व्याख्येवर अवलंबून आहे.
अगदी. आणि हे ठरवणं खूप गुंतागुंतीचं असतं. यात कायदा कमी आणि मुत्सद्दीगिरी जास्त येते.
म्हणजे भारतासमोर एक मोठा पेच आहे.
खूप मोठा. एका बाजूला शेजारी राष्ट्राशी असलेले संबंध आहेत आणि दुसऱ्या बाजूला मानवी हक्कांचा आंतरराष्ट्रीय दबाव. त्यामुळे भारताचा निर्णयच शेख हसीनांचं कायदेशीर भवितव्य ठरवेल.
तर या सगळ्याचा अर्थ असा आहे की हा केवळ एका देशाचा अंतर्गत खटला राहिलेला नाही, याचे पडसाद आंतरराष्ट्रीय स्तरावर उमटत आहेत.
बरोबर. एका मोठ्या नेत्याचं भवितव्य आणि दोन देशांचे संबंध पणाला लागले आहेत.
या निर्णयाला वरच्या न्यायालयात आव्हान देता येईल का?
हो, बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयात आव्हान देता येतं, पण सध्या तरी सगळ्यांचं लक्ष भारताच्या भूमिकेकडेच लागलं आहे.
जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जेव्हा एका देशाचा न्यायनिवाडा